साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती अंजनगाव सुर्जी येथे मोठ्या उत्साहात साजरी. नमस्कार, आपण पाहत आहात बहुजन इंडिया न्यूज टुडे. आता पाहूयात जयंती संदर्भात सविस्तर. अंजनगाव सुर्जी येथील वार्ड क्रमांक 3 मध्ये अण्णाभाऊ साठे नगरात साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथम भव्य प्रांगणात सर्व समाज बांधवाच्या उपस्थितीमध्ये अनेक समाजातील सुशिक्षित गुणवंत विद्यार्थ्यांचा आई वडिलांसह यावेळी सत्कार करण्यात आला. प्रथमच अंजनगाव सुर्जी सामाजिक प्रबोधनकार समाजाला संबोधित करताना दिसून आले. या प्रसंगी संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते प्राध्यापक श्री प्रेमकुमार बोके, श्री विजय रायबोले, श्री रमेश सावळे, श्री नितेश वानखेडे, पत्रकार श्री प्रेमदास तायडे, पत्रकार युवा प्रवक्ते श्री मनोज मेळे, काँग्रेस शहर अध्यक्ष श्री प्रदीप देशमुख, श्री हरीश फुटनाईक, युवा प्रवक्त्या कुमारी प्रतीक्षा श्रीकृष्ण इंगळे, बाळासाहेब गोंडचोर, अब्दुल रहमान, शंकरराव जोंधळेकर, माजी प्राचार्य लोखंडे सर, कलाने, शाहीर मोरे, कव्वाल इत्यादी मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर अभ्यासपूर्ण प्रकाश टाकत व नागरिकांना संबोधित केले. या प्रसंगी अनिल शेळके, गोपाल चव्हाण, पंकज सावळे, किशोर शेळके, अशोक जोंधळे, देविदास मसने, मनोज जोंधळे सह अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्रफुल्ल गवई यांनी केले. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बीडकरसह मुख्य संपादक मनोज मेळे, अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.